कॉमन न्यूज, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
श्रीतुळजाभवानी मंदिर संस्थान तुळजापूर अंतर्गत मंदिर परिसरामध्ये संस्थानच्या स्वनिधीतून पुरातत्व विभागाकडून करावयाची विविध विकासात्मक कामे सुरू असून धाराशिवचे जिल्हाधिकारी तथा श्रीतुळजाभवानी मंदिर संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर सचिन ओमसे आणि तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंग पाटील यांची याबाबत संबंधित अधिकाऱ्यांसोबत बैठक पार पडली. बैठकीमध्ये पुरातत्व विभाग तसेच संबंधित कंत्राटदार कंपनीच्या अधिकाऱ्यांना विकास कामे करताना येणाऱ्या प्रत्यक्षातील अडचणींबाबत सूचना दिल्या. काम पूर्ण करताना कामाचे विविध टप्पे आणि त्यासाठी लागणारी कालमर्यादा निश्चित करून नियोजनबद्ध पद्धतीने काम लवकरात लवकर कसे करता येईल याबाबत चर्चा केली. बैठकीनंतर जिल्हाधिकारी आणि आमदार यांनी विकास कामांची पाहणी केली. यावेळी तुळजापूरचे तहसीलदार अरविंद बोळंगे, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक जया वाहने, वास्तुविशारद तेजस्विनी आफळे, मंदिराचे महंत तुकोजी बुवा व अन्य मंदिर कर्मचारी उपस्थित होते. कॉमन न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूद, माढा.